आज माझ्या आईचं पुण्यस्मरण आहे. मागच्या वर्षी माझी आई गेली. या गोष्टीची सर आहे की मी आईला जास्त वेळ देऊ शकलो नाही, पण आई म्हणजे पार्टी आहे. आणि माझ्या आईने सांगितलं, तुम्ही सांगितलं की पार्टी सर्वप्रथम आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. श्रीराम. हर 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 हर. आज महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टीच्या आपल्या प्रदेशाच्या अध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी आपले केंद्राचे निवडणूक प्रमुख म्हणून आलेले माननीय केंद्रीय मंत्री किरण रिजिजूजी, आपले काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत, मुंबईपासून कलकत्त्यापर्यंत संपूर्ण देशामध्ये मोदींच्या सरकारमध्ये सर्वात कर्तृत्ववान व्यक्ती म्हणून ज्यांचा उल्लेख होतो असे माननीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरीजी, महाराष्ट्राचे लोकनेते, आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये ज्यांचा व्यक्तिगत सर्वांचा अत्यंत प्रभाव आहे आणि विकसित महाराष्ट्राचा संकल्प ज्यांनी केला असे लोकनेते माननीय देवेंद्र फडणवीसजी, आपले महामंत्री अरुण सिंगजी, महामंत्री के विनोद तावडेजी, आपले सहसंघटन मंत्री शिवप्रकाशजी, या ठिकाणी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकरजी, माननीय सभापती राम शिंदेजी आणि आजपासून दीड कोटी सदस्य संख्या असलेल्या भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी, या ठिकाणी उपस्थित आपले मुंबई शहराचे अध्यक्ष आणि मंत्री आशिष शेलारजी, आपले पूर्व अध्यक्ष चंद्रकांतदादा पाटीलजी, रावसाहेब दानवेजी, सुधीर मुनगंटीवारजी, माननीय गिरीश महाजनजी, राधाकृष्ण विखे पाटीलजी, नारायणजी राणेसाहेब, अशोकराव चव्हाणजी, गणेशजी नाईक, मंगलप्रसाद लोढाजी, आमच्या केंद्रीय सचिव पंकजाताई मुंडेजी, उपस्थित प्रवीण दरेकरजी, व्यासपीठावरचे सर्व मान्यवर, थोडा वेळ झाला त्याबद्दल मी सर्वांची क्षमा मागतो. सर्वांचेच नाव घेता येईल पण मी सर्वांचे अनुभव संचेतीजी, उपस्थित समोर बसलेले सर्व माझे आमदार, खासदार, या ठिकाणी बसलेले प्रदेश पदाधिकारी, या राज्यातल्या कानाकोपऱ्यापासून चांद्यापासून बांद्यापर्यंत, गडचिरोलीपासून नागपूरपर्यंत आलेले सर्व पदाधिकारी, मी आपल्या सर्वांना नतमस्तक होतो. खरं तर अत्यंत उत्साहवर्धक सोहळ्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र ज्या क्षणाची वाट बघतो आहे, भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक बूथवरचा कार्यकर्ता ज्या क्षणाची वाट बघतो आहे तो क्षण आपण अनुभवला. आणि माननीय आशिषजींनी सांगितल्याप्रमाणे अत्यंत डेअरिंग आणि डॅशिंग नेतृत्व रवी चव्हाणजी यांचा आज या ठिकाणी प्रदेश अध्यक्ष म्हणून आपण सर्वांनी निवड केली. खरं तर रवी चव्हाणजी बद्दल सांगताना मा फार मोठा आलेख आहे, तो आलेख मांडला तर वीस मिनिट त्याच्यातच जातील. रविचंद्र चव्हाणजीचा आलेख जो आहे तो एक पत्ररूपाने आपल्या सर्वांना भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी दिलेला आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे, रवीजी स्वातंत्र्यवीर सावरकर भक्त, रामभक्त, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेच्या संस्कार असलेला कार्यकर्ता आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या जवळपास त्यांचा संपूर्ण आयुष्यातला काळ हा त्या ठिकाणी एक चांगला कार्यकर्ता म्हणून गेलेला आहे. नगरसेवक ते प्रदेशाध्यक्षपर्यंत एक अत्यंत मोठी एक त्यांची उंच कारकीर्द राहिलेली आहे आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या देवेंद्र फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये अत्यंत लोकप्रिय मंत्री म्हणून रवीजी आपण त्या ठिकाणी काम केलं आहे. आणि मला अभिमान आहे, जेव्हा लोकांना रेशन मिळत नव्हतं तेव्हा अन्न पुरवठा राज्यमंत्री म्हणून माननीय रवीजींनी चौदा ते एकोणीस या काळामध्ये, सतरा अठराची गोष्ट आहे, प्रचंड त्या ठिकाणी नाराजी होती, पण मला तो काळ आठवतो. रवीजींनी या संपूर्ण महाराष्ट्राला व्यवस्थित रेशन देण्याची पद्धती कुणी आणली, ती रवी चव्हाणजींनी आणली होती, हे मला या ठिकाणी आवर्जून नमूद करायचं आहे. खरं तर रवीजींनी आज जे काही काम या राज्यामध्ये सुरू आहे, एकीकडे नितीनजी देशामध्ये आणि पीडब्ल्यूडी मंत्री म्हणून माननीय देवेंद्र यांच्या नेतृत्वामध्ये रवीजी हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पीडब्ल्यूडी मंत्री म्हणून त्या ठिकाणी आपण आतापर्यंतच्या काळामध्ये अत्यंत चांगलं काम माननीय रवीजी आपण या ठिकाणी केलं आहे. आणि खऱ्या अर्थाने मला अभिमान आहे, मी विदर्भातलं महामंत्री आणि रवीजी कोकणातलं महामंत्री, चंद्रकांत दादांच्या या ठिकाणी अध्यक्षतेखाली आम्ही दोघांनी काम केलं आहे. खरं तर या ठिकाणी आपल्या सर्वांकरता अभिमान आहे. आज पक्षाचा पक्षाचा अकरावा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी जेव्हा बारा ऑगस्ट दोन हजार बावीस ला माझी नियुक्ती झाली तेव्हा खऱ्या अर्थाने मी घाबरलो होतो.
मी देवेंद्रजींना फोनही केला की माननीय राष्ट्रीय अध्यक्षांनी मला फोन केला आहे. मी अमरावतीमध्ये होतो तेव्हा मी घाबरलो होतो की माननीय नड्डाजींनी सांगितलं की आप आज से पार्टी के अध्यक्ष होणार हो रहे हैं. पण मला खऱ्या अर्थाने या ठिकाणी जेव्हा अनुभवलं तेव्हा भारतीय जनता पार्टीचं अध्यक्षपद हे किती प्रचंड मोठं आहे, किती ऊर्जा देणार आहे, कार्यकर्त्यांना सोबत घेऊन या ठिकाणी म्हणजे या महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने परिवार म्हणून कसं टिकवता येऊ शकतं हे अत्यंत महत्वाचं पद. आणि त्या पदामध्ये लोककल्याण, जनकल्याण, समाजाच्या शेवटच्या व्यक्तीचं कल्याण आणि एक हजार गोष्टी करता येतील. समाजाच्या प्रत्येक अठरा पगड जाती बारा बोलतेदारांना सोबत घेऊन या ठिकाणी पुढे नेता येईल. या अत्यंत महत्वाच्या पदावर जेव्हा नियुक्ती होते तेव्हा खऱ्या अर्थाने मोठी जबाबदारी आपल्यावर येतं, याचं भान त्या ठिकाणी मला झालं. आणि खऱ्या अर्थाने मला आठवतं की जेव्हा मी अध्यक्ष झालो, मी यादी बघितली, या पदावर किती वरिष्ठ नेतृत्वाने काम केलं आहे. आपण उत्तमराव पाटीलजी असतील, स्वर्गीय गोपीनाथ मुंडेजी असतील, ना स फरांदेजी असतील, वहांडे गुरुजी असतील, भाऊसाहेब फुंडकरजी आहेत, आपले ज्येष्ठ नेते नितीन गडकरीजी आहेत, सुधीर मुनगंटीवारजी आहेत, आमचे देवा भाऊ आहेत, रावसाहेब दानवेजी, चंद्रकांत दादा. खऱ्या अर्थाने यांची कारकीर्द बघितली, एक भरजरी कार्यकर्ता, एक भरजरी कार्य कार्यप्रणाली आणि कारकीर्द यांची राहिलेली आहे. आणि जेव्हा त्यांची कारकीर्द बघडली तेव्हा मलाही वाटलं खऱ्या अर्थाने आपल्याकरता सोपं नाही आहे. पण मला या ठिकाणी अभिमान आहे, आपल्यासारख्या देवदुर्लभ कार्यकर्त्यांनी आणि वरच्या सर्व नेतृत्वाने देवेंद्रजी आपण सर्वांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर विश्वास ठेवला आणि म्हणून या ठिकाणी यशस्वीपणे काम करण्याचं त्या ठिकाणी मला त्या ठिकाणी यश आणण्याचा प्रयत्न झाला. मी पूर्ण यशस्वी झालो नाहीये, खऱ्या अर्थाने अनेक चुका झाल्या आहेत, त्या चुका दुरुस्त करण्याची त्या ठिकाणी संधी मला मिळाली. पण खऱ्या अर्थाने माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी, माननीय अमित भाईंनी, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजींनी, आमचे देवेंद्रजी, माननीय नितीनजी आणि सर्वच नेत्यांनी मला थोडं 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 मार्गदर्शन करत करत या ठिकाणी माझी कारकीर्द पूर्ण करण्याचा या ठिकाणी मार्गदर्शन केलं आणि म्हणूनच या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या साथीने या ठिकाणी काम करता आलं. खरं तर मी जेव्हा देवेंद्रजींनी मी देवेंद्रजीला विनंती केली की देवेंद्रजी आपण एवढी मोठी जबाबदारी केंद्रीय नेतृत्वाने आपण सर्वांनी दिली, या व्यासपीठाने दिली, तेव्हा मला अभिमान आहे की देवेंद्रजी सांगितलं काळजी करू नको, जेव्हा जेव्हा चुकला तेव्हा मी मार्गदर्शन करील. आणि मी माननीय देवेंद्रजी आपले मनापासून या ठिकाणी आभार मानतो की जेव्हा जेव्हा मी चुकलो तेव्हा तेव्हा त्या ठिकाणी तुम्ही मार्गदर्शन केलं आणि खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी यशस्वी कार्यकर्ता पूर्ण करण्याकरता आपण त्या ठिकाणी काम करण्याची संधी संधी मला मिळाली. या ठिकाणी मी आभार मानतो माझे सर्व प्रदेशाचे महामंत्री, आमचे सर्व प्रदेश पदाधिकारी, सर्व प्रदेशाची कार्यसमिती, तुमचे सर्वांचे आणि या महाराष्ट्रातल्या संपूर्ण बूथवरच्या कार्यकर्त्याचे, ज्यांनी आपला पक्ष घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी या ठिकाणी प्रचंड मेहनत केली. आज या महाराष्ट्रातल्या ऐंशी जिल्ह्यामध्ये या ठिकाणी संपूर्ण बूथवर या ठिकाणी भारतीय जनता पार्टी पोहोचली आणि एक कोटी पन्नास लाख. आपण संघटन पर्वामध्ये रवीजी हा निर्णय घेतला होता. रवीजी जेव्हा संघटन पर्वाचे प्रमुख झाले, आपल्या केंद्रीय नेतृत्वाला म्हटलं होतं की आपण दीड कोटी सदस्य संख्या असलेली भाजपा या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आम्ही गठीत करू. मला तुमच्यावर सर्वांवर अभिमान आहे की दीड कोटी सदस्य संख्या असलेला भारतीय जनता पार्टी आज महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या प्रयत्नाने आपण या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला. आज पन्नास हजाराच्या वर सक्रिय सदस्यता पूर्ण झाली आणि या ठिकाणी मला अभिमान आहे की आपण सर्वांनी हे काम केलं. तुम्ही सर्वांनी ज्या पद्धतीने अहोरात्र मेहनत केली त्या ठिकाणी त्या मेहनतीचे हे फळ आहे आणि म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थाने मी तुमचे सर्वांचे आभार मानण्याकरता उभं झालो आहे. खरं तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दोन लक्ष मतं कमी मुळामुळे जो या ठिकाणी आपला पराभव झाला, ती त्या ठिकाणी एक सल आपल्या सर्वांच्या माझ्या मनात राहिली. पण या ठिकाणी मला अभिमान आहे की माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये एक्कावन्न पॉईंट अठ्याहत्तर टक्के मतं घेऊन भारतीय जनता पार्टी सर्वात मोठा पक्ष म्हणून या महाराष्ट्रामध्ये आज एकशे सदतीस आमदाराचा पक्ष म्हणून त्या ठिकाणी आपण या ठिकाणी पुढे जातो आहोत. आणि या ठिकाणी मला खात्री आहे पुढच्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुकीत जे आपण कमी राहिलो ते पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न करू. या ठिकाणी मला आठवतं बारा ऑगस्ट दोन हजार बावीस ला जेव्हा अमरावतीमध्ये अंबादेवीची मी पूजा केली आणि त्या ठिकाणी पहिलं त्या ठिकाणी कार्यकर्ता मेळाव्यात गेलो, तेव्हा आम्ही संकल्प केला होता. आपला संकल्प आपण कार्यकर्त्यांनी केला होता, तुम्ही आम्ही सर्वांनी केला होता की दोन हजार चोवीस मध्ये या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येईल. पण या महायुतीच्या सरकारमध्ये आमचे नेते देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री राहतील. आणि या ठिकाणी हा जो संकल्प केला होता, हा संकल्प ज्या दिवशी आझाद मैदानावर माननीय देवेंद्रजींनी शपथ घेतली त्या दिवशी महाराष्ट्रातल्या चौदा कोटी जनतेला आणि कार्यकर्त्याच्या मनामध्ये आनंदाश्रू होते. तो क्षण आपण बघितला आणि म्हणून हा सर्व जो अनुभव आहे या महाराष्ट्राच्या आपल्या सर्व कार्यकर्त्याच्या कष्टाचा, एकजुटीचा, निष्ठेचा आणि संकल्पाचं फळ या ठिकाणी आपण देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री म्हणून आपण बघितलं. आज रवींद्रजी, आपल्या समोर आज खऱ्या अर्थाने पुन्हा काही संकल्प आहे ते तुम्ही पूर्ण करणार आहे. आपण सर्व व्यासपीठावरचे नेते, तुम्ही आपण सर्व मिळून हा संकल्प पूर्ण करायचा आहे. कारण आपण हे म्हटलं होतं दोन हजार चोवीस हे नेत्यांचं वर्ष आहे, पण दोन हजार पंचवीस हे कार्यकर्त्यांचं वर्ष आहे. दोन हजार पंचवीस मध्ये येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्यामध्ये आपल्याला पुन्हा एकदा एक्कावन्न टक्के मतं घेऊन महाराष्ट्रामध्ये सर्व नगराध्यक्ष, सर्व जिल्हा परिषद अध्यक्ष, सर्व महानगरपालिकेचे महापौर महायुतीचे त्या ठिकाणी निवडून आणण्याकरता रवीजी आता आपल्याला संकल्प घ्यायचा आहे, तो आपण संकल्प घेणार आहात. खऱ्या अर्थाने मला अभिमान आहे, मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला, त्या संकल्पाला आपण सर्व काम करतो आहे. पण माननीय देवेंद्रजींनी विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला आणि जेव्हा देवेंद्रजींनी सांगितलं की दोन हजार एकोणतीसचा महाराष्ट्र कसा असला पाहिजे, दोन हजार पस्तीसचा महाराष्ट्र कसा असला पाहिजे, दोन हजार सत्तेचाळीसचा महाराष्ट्र कसा असला पाहिजे, बूथच्या कार्यकर्त्यापर्यंत लिंक पाठवली आणि त्या लिंकच्या माध्यमातून तुमच्या सर्वांच्या संकल्पना घेऊन या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा विकासाचं पर्व आणण्याचं काम या ठिकाणी संघटनेच्या माध्यमातून देवेंद्रजींनी करण्याचा प्रयत्न केला. देवेंद्रजी, मला या ठिकाणी आपले आभार मानायचे आहे, व्यासपीठाचे आभार मानायचे आहे की जेव्हा जेव्हा मी आपल्याला विनंती केली, संघटनेचं कार्य देवेंद्रजी आहे, देवेंद्रजी आणि व्यासपीठावरच्या सर्व नेत्यांना नितीनजीचा मी आभार मानतो. मी नितीनजीला विनंती केली, नितीनजी आपण विधानसभा निवडणुकीत, लोकसभा निवडणुकीत आपल्या जीवनातला महत्वाचा काळ काढा. नितीनजींनी विधानसभेत चौऱ्याऐंशी सभा केल्या आणि लोकसभेमध्ये जवळपास ब्याण्णव सभा करून त्या ठिकाणी महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी मजबूत करण्याचं काम केलं. खऱ्या अर्थाने सर्वांचाच उल्लेख करता येईल, पण या ठिकाणी तेवढा वेळ नाही आहे. पण या ठिकाणी माननीय देवेंद्रजीच्या संकल्पाला पुढे न्यायचं आहे, विकसित महाराष्ट्राच्या संकल्पाला साथ द्यायची आहे आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी दीड कोटी सदस्य संख्या असलेला हा प्रचंड भारतीय जनता पार्टीचा मोठा परिवार आपल्याला या ठिकाणी अजून मजबूत करायचा आहे. या ठिकाणी खरं तर मी जास्त वेळ घेणार नाही, पण एवढाच सांगेल, या महाराष्ट्रात ज्या ठिकाणी अजून पक्ष पोहोचला नाही आहे त्या ठिकाणी आपल्याला पक्षाला पोहोचवायचा आहे. सत्ता ही समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता आपल्याला पुढे न्यायची आहे. सत्तेच्या माध्यमातून देवेंद्रजींचं सरकार हे महाराष्ट्राच्या समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत गेलं पाहिजे. आणि मी तुम्हाला विनंती करतो की मंगळवारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये देवेंद्रजीचं फडणवीस देवेंद्र फडणवीसजीचं सरकार जे निर्णय करतं ते दीड कोटी सदस्य संख्या असलेल्या भाजपापर्यंत पोहोचवून आपलं पारदर्शी, गतिमान, लोकाभिमुख सरकार हे पुढे नेण्यासाठी आपण सर्वांनी काम करायचं आहे. मी या ठिकाणी एवढंच सांगतो, काही चुका माझ्या झाल्या असतील तर महाराष्ट्रातल्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी मला माफ करा. माझ्यामध्ये एक मॅन्युफॅक्चरिंग डिफेक्ट आहे.
मी कधी कधी नितीनजीला माहिती आहे, देवेंद्रजीला माहिती आहे, कधी कधी ते मला दाटतात, कधी कधी मी थोडा जास्तीचा बोलून देतो. तो खूप सुधारण्याचा प्रयत्न केला आहे, पण खऱ्या अर्थाने पक्षाचा अध्यक्ष झाल्यानंतर मी पंच्याण्णव टक्के सुधारला आहे, पाच टक्के राहिला आहे. खऱ्या अर्थाने तुम्ही माझ्या जीवनामध्ये खूप मोठा बदल करण्याचं काम त्या ठिकाणी केलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगेल की आज या ठिकाणी आपल्या सर्वांना पुढच्या काळामध्ये रवींद्र चव्हाणजीच्या नेतृत्वामध्ये रवींद्र चव्हाणजीच्या नेतृत्वामध्ये आता तर आपण थोडं यश संपादन केलं आहे, पुढच्या काळामध्ये आपल्याला खूप मोठं यश संपादन करायचं आहे. पुढचे पंधरा वर्ष महाराष्ट्रामध्ये भाजपा महायुतीचं सरकार या महाराष्ट्रात राहण्याकरता आपल्याला काम करायचं आहे. पुढच्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी मजबूत करण्याचं काम करायचं आहे. खरं तर देवेंद्रजी आणि व्यासपीठाचं खऱ्या अर्थाने मी सांगतो, आज माझ्या आईचं पुण्यस्मरण आहे. मागच्या वर्षी माझी आई गेली. या गोष्टीची सर आहे की मी आईला जास्त वेळ देऊ शकलो नाही, पण आई म्हणजे पार्टी आहे. आणि माझ्या आईने सांगितलं, तुम्ही सांगितलं की पार्टी सर्वप्रथम आहे. आपल्याला पुढं असंच काम करायचं आहे. चांद्यापासून बांद्यापर्यंत भाजपा, गल्ली ते दिल्लीपर्यंत भाजपा, पंचायत ते पार्लमेंटपर्यंत भाजपा, विकासाचे दुसरे नाव भाजपा, भविष्याची नवी दिशा भाजपा, हे आपल्याला पुढे न्यायची आहे. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, माझ्या प्रदेश पदाधिकाऱ्यांनी, तुम्ही सर्वांनी, माझ्या काही आमदार खासदार सर्वांनी, व्यासपीठावरचे सर्व पदाधिकारी वरच्या खालच्यांनी माझ्याकडनं काही चुका झाल्या असतील ते मला क्षमा करा, एवढं त्या ठिकाणी बोलतो आणि तुम्हाला सर्वांना नतमस्तक होऊन माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.